नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, भोगीच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आमच्या परिवाराकडून आणि माझ्याकडून बी. चालू आहे त्या बघा भाकरी. आता सण आहे म्हणून सगळे एकत्र चालू केले बघा. आता कुठं भांडणं करून तर कुणा चांगलं झालं या, त्यापेक्षा राहायचं हे करून म्हणून बघा भाकरी टोपलं हे आणले तिच्याकडून. माझं जरा फाटलंय तुटलंय बाई टोपलं, म्हणजे दे तुझं टोपलं. आणि भाकरी केल्या बघा, ही पंधरावी भाकर आहे ताटात लागतंय की दीदीला दोन भाकरी करून दिली या. ती म्हणली वाटतं खेंगाट ही नको जाव करते तिकडं खेंगाट, म्हणलं कर्जा जा मग. म्हणून तिनं आणल्या भाजी पाला आणि माझ्याकडे भाकरी. मी बघा बघा ठिकभर दळून आणलं बघा. त्यांच्याच गाडीत गेलती, उचलून ठेवलं तिनं, बाजरी नेली तिनं, आणलं पीठ मी असं केलं. गिरणी सकट तिनंच ठेवलं होतं, पण पीठ आणलं मी उचलून. तीळ लावून भाकरी बघा, मीठ फीट टाकून. त्यांनी सारखं म्हणायचं भाकरीला तीळ लाव तीळ लाव, खावा आता तिळाच्या भाकरी मग. तिळाचं गठुडच घेतलंय बघा मोहर माझ्या तेवढं आहे. खावा तिळाच्या भाकरी, असं तीळ लावलं त्या भाकरीला. आणि आज भाकरी लय मोठ्याड केलं नाही त्या, आणि जाड बी केलं, पातळ पातळ भाकरी आज केल्या त्या. झालंच काय माझ्याकडे चुकायला लागले मित्रांनो. झालं बा. कशी भाजते भाकर, दिसते देखणी पान. तीळ लावल्या भाकरी छान दिसते त्या बरं का. तुमच्या झाल्या का भाकरी? खणा नाही जायचं अजून मला. जा म्हणले आणजा तू खण, आता खण आणखी तिचा बी आणि माझा बी. मी काय चालत जायची बी, तिथंच घेऊन जायचं काय भाऊजी.
अगं भाकरी करपू देऊ नको.
करत ते कुठं भाकर?
आज खरं म्हटलं तर तो चुलीवर स्वयंपाक करायला पाहिजे होता.
अहो चुलीवर ऊन लय लागतं या, आता ऊन पडतं या. खावा तिळाच्या भाकरी चांगल्या आहे का?
मग अशा दररोज भाकरी पाहिजे तिला अशा, मग काय त्याच्या आईला नाद करायचा नाही मग
भाकरी झाला माझा,
भाकरीचा.
भाकरी झाली तरी म्हणलं ह्यांनी मला वाटाय दोन्ही बाजून लावले ते घ्यावं मग त्याच्यावर टाकते असं.
तरी तर दोन्ही बाजून ती लावलं नाही, एका बाजून ती लावलं, दोन्ही बाजून लावलंय का?
कसं आहे तीळ? अजून कसलं तीळ लावायचं रे, हाताला लागतं ते खरखर माझ्या तीळ.
टोपलं भरला बघा दोस्तानो, ही टोपलं आता तासा दोन तासात हापवतोय.
करायचं जर मी लय केलं नाही त्या, मला अजून रात्री करायचं गरम गरम.
हे आता लय भारी ते दिसते त्याला.
मग मी काय बांगड्या भरल्या नाही त्या बरं का, जाव भर म्हणत होती, पण हात गच भरले नाही बघा मित्रांनो. काय करायचं, का भरायचं ते?
पहिले मी लय भरले आहेत बांगड्या हो, त्यामुळं
<laughs> नाही, त्यांनीच भरले होते.
उगाच पैसे नसून काय करायचं.
मी आज कुठल्या सणाला भरले होते? दिवाळीला भरले होते. दिवाळीवर बघा बांगड्या कुठल्या म्हणून असं काय काम नाही, धंदा नाही, घरातलंच करायचं, घरातच बसायचं.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
जावला भरल्या बघा बांगड्या, तिच्या होत्या बरं का, तिनं बांगड्या भरल्या त्या ब्रँटिकच्या, पण मला काय पटल्या नव्हत्या. मी म्हणलं घे तुला, तर म्हणली मला पटत नाही, तुझ्या तुझ्या पसंतीने घेऊन दे. मी आधी भारीतल्या काढा म्हणलं, ती म्हणल्या नाही पैसे द्या. मी म्हणलं पैशाला भीती बी मी काढा फक्त म्हणलं.
काय शंभर रुपये काम आहे,
साडेतीनशेच्या बांगड्या घेतल्या बघा कसल्या, तिला दिलं पावणे तीनशे. मी आम्ही लई चाप्टर नाही.
शंभर रुपये लय तुमच्या पण पैसे असले.
होय, शंभर रुपयाला येते ना, आणायचं जावा की मग. परत दीड दीड डझन भाकरी भरली, तिला भरत होती अजून, तर नाही म्हणली नको, बास बास तर बास म्हणलं, राहू दे बास म्हणल्या का करायचं. चुड्या पाटल्या ही आणल्या बघा सगळं नटायचं सामान मुलूकभर घेतलं या का दिसल ती कमी आणि घेल ती काय म्हणते ती दिसल ती येडं आणि घेल ती कमीच.
आणू तो मेहंदी लावली वे, आणून मेहंदी लावली.
मेहंदीचं कोण आणलं चार, जाऊ सकाळ सकाळ आले आल्यास मला तर मेहंदी काढली नाही का? मी म्हणलं, नाही काढली. ते काढ म्हणत होती मला, पण मी म्हणलं मी जाऊन रंगवते बोट बोट रंगवते म्हणजे झोपीच गेली.
अगं लवकर मेहंदी काढली ना मुसती सक्रातपर्यंत, अजून सक्रात लांब आहे.
मोजत नसते, मोजायला काय तिथं काय पीठ लावायचं मी हाताला. अगं बाई आज अनुची पाट चोळताय बा, तुम्ही सवय लावली पण अनुची पाट चोळाय बरं का. असं मांडीवर घ्यायचं पोरण पाट चोळत बसायचं बारक्यातून. मोनीला बी तसं करायचं, मोनीला तर लय सांभाळ गेली, बापूला सांभाळ नाही आणू, तुला बी नाही सांभाळ, तुला बी सांभाळ व्हायचं. हा तुझा बायला वे चार चपात्या होत्या बघा ह्या. ही म्हणताय ताई मी नेऊन टाका कुत्र्या, ही म्हणताय ताई नेऊन टाक, सगळे चार चार कुत्र्या नेऊन टाकले.
भाकरी टाकाय सोडायची आणि चपाती
कसे मित्रांनो भाकरी खमंग खमंग आणि पातळ झालाय, कुडकुडीत नसते. या खायला भोगीच्या भाकरी भाजी खेंगाटचा जावं चाललंय
तरी भाकरी टोपल्यापेक्षा मोठे झाली भाकरी.
नाही, खालचे जरा बारीक बारीक आहे ना, परत जरा जरा मोठे झाले. मला सवय लागलेली काय जाती मी एखाद्याची.
बाद झाल्या भाकरी. सगळे एकात मिक्स करून आता जेवायचं, बाहेर कट्यावर बसायचं, सगळ्यांनी जेवायचं सगळं. कुणी मासा मोर जेवायचं. सणासुदीच तर राहावं की नाही.
अगं पीठ सांडू नको लय, फिक्क फुटकं आणलंय कुठनं.
नाही फुटकं नाही जरा ती भारी आहे पहिल्यांदा होत. ही बघा राळ्याचा भात करायचा.
काय करायचं भाताला?
आवाज याचा मान आहे, तुम्ही नका खाऊ, पण ही वरणाला ठेवते ती बायकांनी खायचं असतं.
अगे
एक एक घास खायचो, काय लय खायचं असतं ही, पोट भरून हेच खायचंय तुम्हाला.
आणो, तू भात खाणार आहे का?
आणा बघू आहे का बघू याच्या खाली उठ. पुरी मला कमी असते ते कमी द्यायला किती असेल त्या खाली बघ बरं, बघू राहिला उचल की बघू बघू उचल असं कर. काय पोरगी बी इडी लागली, मी बी इडीच लागली. उठते मीच पसारा आवड. कसा आहे टोपलं भरलं गच ठेवती वर. आई ही बघ की म्हणतो ते आणू ग मी तुला. अपना याराना है.
हुरडा हुरडा कुठं गावला तुम्हाला?
वाटलं ना येताना चार की हे खाना टाका
आपल्या हो- लागले ते हुरडा लागलाय बस ज्वारीला.
बघितलं नाही हो ना त्या दिवशी भिजवलं पण काय त्याला
हो, दाणा भरले ते की सगळे भरले बाजरी ज्वारी लागले, हुरडं लागले सगळ्याला. हरभऱ्याचा घाट लागला.
गाता आहे पण मामाच्या पण आणलं एकात तरी. आलो इकडे पिकले गेला चालत अशी मी पोराशी दमवते बघ काम येत नाही पोरगी आता गेली. तुला पाणी आहे एवढी चिमट भर तुला पाणी होतो
नीट कर, तसे टाकू नको.
नाही. तर मित्रांनो या भोगीच्या शुभेच्छा आणि या जेवायला खेंगाट भाकरी खायला.